चौऱ्याहत्तर वर्षाच्या वृद्धाकडून अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपीला अटक करून पॉस्को अंतर्गत गुन्हे दाखल. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशन हद्दीतील विहिगाव येथे चौऱ्याहत्तर वर्षीय वृद्धाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना दिनांक दोन जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. पीडित मुलीचे वडील मध्य प्रदेशातील असून मोलमजुरी करण्याकरिता ते अनेक वर्षापासून विहिगाव येथे वास्तव्यास आहेत. बारा वर्षीय मुलगी विहिगाव येथे उर्दू शाळेत शिकत आहे. शाळेला सुट्टी झाल्यानंतर घरी जात असताना ही घटना घडली. घटनेची माहिती मुलीच्या आईला होताच मुलीच्या आईने रहिमापूर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या जबानी तक्रारीवरून विहिगाव येथील अंबादास सुखाजी अभ्यंकर वय चौऱ्याहत्तर वर्ष यांनी फिर्यादीची बारा वर्षीय मुलगी घरी जात असताना आरोपीने तिला चॉकलेट देतो असे आमिष दाखवून तिला घरात बोलावून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मुलीने आरडाओरडा करून पळ काढला व घडलेला प्रकार आईला सांगितला. फिर्यादीने पीडितेसह तात्काळ रहिमापूर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनंत वडतकर यांनी तात्काळ ॲक्शन घेऊन आरोपीविरुद्ध पॉस्को अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. पुढील तपास रहिमापूर पोलीस करीत आहेत.